नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, Nava rang navi disha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, प्रत्येक समारंभासाठी बायकांना उखाण्याची आवड असते आणि ते घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये पारंपरिक उखाणे, भन्नाट उखाणे असे वेगवेगळे नवीन ट्रेंडिंगचे उखाणे मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ वॉच केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आपण वेळ न घालवता उखाण्याला सुरुवात करूया. तुमच्या आग्रहास्तव नाव घेते आशीर्वाद द्यावा. तुमच्या आग्रहास्तव नाव घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास जन्मोजन्मी लाभावा. रावांचा सहवास जन्मोजन्मी लाभावा. हिंदुस्तान देशात सोने चांदी हिरे मोती महागले. हिंदुस्तान देशात सोने चांदी हिरे मोती महागले. रावांसारखे रत्न माझ्या आयुष्याला लाभले. रावांसारखे रत्न माझ्या आयुष्याला लाभले. चंदनासारखे झिजावे, उदबत्तीसारखे जळावे. चंदनासारखे झिजावे, उदबत्तीसारखे जळावे. राव हेच मला पती जन्मोजन्मी मिळावे. राव हेच पती मला जन्मोजन्मी मिळावे. चंदनाच्या झाडाखाली हरीण घेते विसावा. चंदनाच्या झाडाखाली हरीण घेते विसावा. रावांचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. रावांचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते. खिडकीला तीन तारा, अडकित्याला घुंगरं बारा. पान खाते करा करा, राव बसले दारात तर कशी जाऊ मी घरा. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती. आमच्या दोघांचा संसार होईल सुखी जेव्हा राव असतील साथी. विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते. विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते. रावांना देवाकडे दीर्घायुष्य मागते. रावांना देवाकडे दीर्घायुष्य मागते. आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात परात, परातीत लाडू, लाडूत होते काही पेढे. रावांचं नाव घ्यायला कशाला आढेवेढे. सोन्याच्या दागिन्यांनी सजली नवरी. सोन्याच्या दागिन्यांनी सजली नवरी. नवरीच्या गळ्यात नाजूकशी सरी. मोठ्याने बोलते नका टवटवू कान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते बायको या नात्याने. रावांचं नाव घेते बायको या नात्याने. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा अखंड सौभाग्य प्राप्तीचा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. हजाराची घेते साडी, 500चा घेते पदर. हजाराची घेते साडी, 500चा घेते पदर. रावांनी कितीही ठेवली नजर तर माझ्या डोक्यावर आहे पदर. पैठणीवर शोभते नाजूक दोन मोरांची जोडी. पैठणीवर शोभते नाजूक दोन मोरांची जोडी. रावांची आणि माझी आवडली का जोडी? रावांची आणि माझी आवडली का जोडी? नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊ कुशी. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊ कुशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. नणंद जाऊ सासू सासरे नणंद जाऊ सारे घरचे हौशी. सासू सासरे नणंद जाऊ सारे घरचे हौशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण. चंदनाच्या पाटावर ठेवले खोबरे आणि लसूण. रावांचं नाव घेते त्यांच्याच मांडीवर बसून. रावांचं नाव घेते त्यांच्याच मांडीवर बसून. इथून तिथून पेरला लसूण, राव गेले रुसून तर आणलं गाढवावर बसून. इथून तिथून पेरला लसूण, इथून तिथून पेरला लसूण. राव गेले रुसून तर आणलं गाढवावर बसून. शिडीवर शिडी 32 शिडी. शिडीवर शिडी 32 शिडी. राव ओढतात बिडी तर मी लावते काडी. रव्याचा केला शिरा, गाजराचा केला हलवा. रव्याचा केला शिरा, गाजराचा केला हलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. रावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा. गाजराचा हलवा केला गाजर किसून किसून. गाजराचा हलवा केला गाजर किसून किसून. राव गेले रुसून तर मी खाल्ला एकटीने चाटून पुसून. यमुनेच्या नदीकाठी कृष्ण वाजवितो बासरी. यमुनेच्या नदीकाठी श्रीकृष्ण वाजवितो बासरी. रावांचं नाव घेते सुखी आहे मी सासरी. रावांचं नाव घेते सुखी आहे मी सासरी. पंढरपुरामध्ये विठ्ठल तर शिर्डीमध्ये साई. पंढरपुरामध्ये विठ्ठल तर शिर्डीमध्ये साई. रावांचं नाव घेते विराजची आई. रावांचं नाव घेते मी विराजची आई. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. जगाचे अंगण मनाचे वृंदावन. रावांचे नाव हेच माझे भूषण. रावांचं नाव हेच माझे भूषण.
गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी. रावांच्या संसारात मी आहे आनंदी. रावांच्या संसारात मी आहे आनंदी. देह तुळशीचा वसा आनंदाचा. देह तुळशीचा वसा आनंदाचा. रावांचं नाव घेते, आशीर्वाद हवा तुमचा सर्वांचा. रावांचं नाव घेते, आशीर्वाद हवा तुमचा सर्वांचा. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शब्द छान. सुवर्णाच्या कोंदणात हिरा शब्द छान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. तर मैत्रिणींनो, हे 20 उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला एखादा छानसा उखाणा येत असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.